स्वतःसाठी आणि समाजासाठी योगाभ्यास या संकल्पनेतून दहावा आंतरराष्ट्रीय योग दिन जगभरात होत आहे साजरा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत श्रीनगरमध्ये योग दिनाचा मुख्य कार्यक्रम. तंदुरुस्ती, निकोप आरोग्य आणि निरामयतेसाठी योग आवश्यक असल्याचं सांगत योगाभ्यासाला दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग बनवण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. जम्मू काश्मीरला योग साधनेची भूमी संबोधत योग हा काश्मीरसाठी रोजगाराचं एक माध्यम बनू शकतं, पंतप्रधान नरेंद्र मोदी. योग दिनानिमित्त केंद्रीय मंत्र्यांसह मान्यवरांनी केली योग साधना. राजनाथ सिंह, नितीन गडकरी, पियुष गोयल, जे पी नड्डा, अश्विनी वैष्णव योग दिनाच्या कार्यक्रमात सहभागी. राज्यातही ठिकठिकाणी योग दिनाचे कार्यक्रम. योगाभ्यासात सामान्य नागरिकांचा मोठा सहभाग. मंत्रालयात आयोजित कार्यक्रमात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी केला योगाभ्यास. जगभरातही आंतरराष्ट्रीय योग दिनाचा उत्साह. अमेरिकेसह चीन, श्रीलंका आणि अनेक देशांमध्ये योग दिनानिमित्त योगासनांची प्रात्यक्षिकं आणि सराव शिबिरांचं आयोजन. इस्रोकडून अंतराळासाठी योग या अनोख्या उपक्रमाचं आयोजन, तर संरक्षण दलाच्या जवानांची विविध आसनं करत योग प्रात्यक्षिकं. जालन्यातल्या आरक्षण उपोषणकर्त्यांशी राज्य सरकारच्या शिष्टमंडळानं घेतली भेट. ओबीसी शिष्टमंडळाची आज मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा. एन टी एच्या संपूर्ण परीक्षा प्रक्रियेत पारदर्शकता आणि निर्दोषत्व आणण्यासाठी उच्चस्तरीय समिती स्थापन करण्याची शिक्षणमंत्री धर्मेंद्र प्रधान यांची घोषणा. माहितीपट, लघुपट आणि ॲनिमेशनपट यांचा महाकुंभ असलेल्या अठराव्या मिफ अर्थात मुंबई आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचा आज होणार समारोप. आणि I C C T twenty विश्वचषक क्रिकेट स्पर्धेच्या सुपर आठच्या सामन्यात भारताचा अफगाणिस्तानवर सत्तेचाळीस धावांनी विजय. नमस्कार, अकराच्या बातम्या.